अजित पवारांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांना झापलंय. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर बोलताना भान ठेवलं पाहिजे असंही Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. Manikrao Kokate यांचा पत्ता कट होणार का या संदर्भातल्या चर्चा आता सुरू आहेत. या भेटीदरम्यान अजित पवारांनी कोकाटेंवर जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. तर Manikrao Kokate यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि यावेळी तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते, बोलताना भान ठेवलं पाहिजे असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. तर गेल्या अर्ध्या तासापासून ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी जाहीर नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, गेल्या अर्ध्या तासापासून Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांची बैठक सुरू आहे, काय सध्या या बैठकीमध्ये घडतंय?
नक्की श्वेता, एक पक्षप्रमुख म्हणून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांना झापल्याचं कळतंय. मात्र सरकार म्हणून Manikrao Kokate यांच्यावरती काय कारवाई केली जाणार याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. गेल्या तासा अर्ध्या तासापासून Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांच्यामध्ये चर्चा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दालनाच्या बाहेर उपस्थित आहोत आणि आतमध्ये बैठक सुरू आहे. काही मंत्री सोबतच आमदार सुद्धा आतमध्ये गेल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर ही बैठक दोन ते तीन दिवसांपासूनच ठरलेली होती, मात्र काही कारणास्तव ही बैठक पुढे ढकलण्यात आलेली होती आणि आज अखेर ही बैठक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, चर्चा होताना पाहायला मिळत आहे. वादग्रस्त वक्तव्यामुळे आणि सोबतच आपल्या सभागृहामध्ये माणिकराव केंद्रस्थानी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांना झापल्याचं कळत आहे आणि त्यांचे कान टोचलेत. खरं तर माध्यमांशी बोलत असताना एक कृषी खाता ठेवून बोललं पाहिजे. तुमच्या वक्तव्यामुळे किंवा तुमच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी सरकार अडचणीत येतं आणि सरकारच्या वरिष्ठ नेत्यांना खरं तर उत्तर द्यावं लागतं, विरोधकांना असेल किंवा मग माध्यमांना असेल.
अगदी सीमा, आपण अशाच आमच्यासोबत जोडलेल्या राहा. आपण एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. यापुढे बोलताना काळजी घेईन, अजित पवारांसोबतच्या बैठकीमध्ये कोकाटेंनी ग्वाही दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, गेल्या अर्ध्या तासापासून Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये Manikrao Kokate यांनी ग्वाही दिलेली आहे अजित पवारांना, यापुढे बोलताना काळजी घेईन असं त्यांनी म्हटलंय. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, Manikrao Kokate यांनी अजित पवारांना ग्वाही दिलेली आहे, यापुढे बोलताना मी भान बाळगेन, काळजी घेईन असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच अजित पवारांनी ज्या पद्धतीनं Manikrao Kokate यांना झापलं की तुम्ही माध्यमांशी बोलत असताना कुठेतरी भान ठेवलं पाहिजे, सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे असतं. तर यालाच उत्तर देत असताना Manikrao Kokate यांनी सुद्धा Ajit Pawar यांना आश्वासन दिल्याचं कळत आहे. यापुढे बोलताना कुठेतरी संवेदनशील किंवा बोलताना भान ठेवेल किंवा अशा प्रकारचं त्यांना आश्वासन दिल्याचं कळत आहे. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून माध्यमांशी कोकाटे हे बोलले नाहीत आणि जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की मी दोन ते तीन दिवस हे पुढचे काही बोलणार नाही. त्यामुळे आता कुठेतरी ते सुद्धा आता काळजी घेणार का हा एक प्रश्नच आहे. कारण ते, ते रमी खेळण्यापूर्वीच त्यांच्या दोन ते तीन वादग्रस्त वक्तव्यामुळे खरं तर ते अडचणीत आलेले होते आणि त्यामुळे अजित पवारांना खरं तर उत्तर द्यावं लागत होतं. आणि आज या बैठकीमध्ये सुद्धा याच विषयावरून त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एक पक्षप्रमुख म्हणून अजित पवारांनी सध्या तरी त्यांना त्यांचे कान टोचले आणि आपल्या या वक्तव्यांवरती कुठेतरी आपण बोलत असताना भान ठेवलं पाहिजे, सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे असतं असं त्यांना म्हटल्याचं कळत आहे. आणि दुसरीकडे Manikrao Kokate यांनी सुद्धा आश्वासन दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र ही कारवाई एवढीच आहे का, एवढीच मर्यादित आहे का, असा एक सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. कारण सगळ्यांकडनं म्हणजे सर्व स्तरावरून शेतकरी असेल किंवा मग विरोधक असतील, सगळ्यांनी Manikrao Kokate मागणी कारवाईचे संकेत दिलेले होते. फक्त आता Manikrao Kokate यांना झापून इथपर्यंत हे जे प्रकरण आहे ते मर्यादित Ajit Pawar ठेवणार का, की पुढे सरकार म्हणून आणि सरकारचे प्रमुख म्हणून काही कारवाई करणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता पक्षप्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी आहे की आपल्या नेत्यांना कुठे काय बोललं पाहिजे या संदर्भात ते समज देऊ शकतात. मात्र सरकार म्हणून काय कारवाई करणार, एखाद्या महत्त्वाच्या पदावरती असलेल्या व्यक्तीने कशा पद्धतीने वागलं पाहिजे या संदर्भात ते समज देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र त्यांच्यावरती दुसरी काय केली जाणार हा एक प्रश्न जो आहे तो अजूनही अनुत्तरित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जी या दालनामध्ये होणारी बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे. या बैठकीनंतर Ajit Pawar काय नक्की निर्णय घेतात आणि Manikrao Kokate यांना नक्की काय सूचना देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काही वेळापूर्वी नाशिक जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा अजित पवारांची भेट घेतलेली होती तेव्हा मात्र अजित पवारांची भूमिका ही आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. जेव्हा कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की Manikrao Kokate यांचा कुठेतरी राजीनामा नाही घेतला पाहिजे, तेव्हा अजित पवारांनी असं म्हटलं की किती वेळा ते चुका करणार, आम्ही त्यांना माफ करत राहणार, आता चुकीला माफी नाही, अशा प्रकारची एक सवाल अजित पवारांनी उपस्थित केलेला होता.
अगदी हम्म अगदी
आता सरकार म्हणून काय कारवाई Manikrao Kokate यांच्यावरती करण्यात येणार, त्यांचा राजीनामा
अगदी त्यामुळे येत्या काळात आता नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सीमा पोहोचवलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.